नमस्कार, शुभ सकाळ. आज मी खारं वांगं बनवणार आहे. यात टाकले हिरवी मिरची, लसण, कांदा, खोबरं आणि जास्ती कोथिंबीर, मीठ, शेंगदाण्याची पूड. बघा कशी बनवते. हे पेस्ट करून घेतली, ती काय दाखवलं नाही. हे का अशी पेस्ट, यात सगळं घालले. आता फक्त हे करायचं, हळद थोडी आणि परत मीठ टाकून घ्यायचं. मीठ वांग थोडीशी एकच मिरची टाकली, जास्ती तिखट नाही करायचं आपल्याला. थोडंसं लाल, थोडं किंचित कलर येईल थोडं. थोडं आता मीठ घालते त्याच्यात. पहिलं वांग्यात भरताना मसाला टाकलेला आहे, आता याच्यात टाकून देते. भरपूर कोथिंबीर वापरले. हे गरम पाणी करून घेतले. गरम टाकल्यावर चव येते भाजीला. आता एक एक करून ह्याच्यात वांगी सोडते. असं मसाले वाफवून घ्यायचे आता वांगे ह्याच्यावर. थोडा वेळ वाफवू देते, मग पाणी टाक. आता यात गरम पाणी टाकायचं. बरं, छान आता थोडं वाफवून दे. वरून मग कोथिंबीर घाल. कलर आला का बघा मीठ वांग्याचं. सोपी पद्धत. यात थोडे सुके धने पण टाकले, मी दाखवलं नाही. हो का, असे धने टाकायचे भाजून थोडे, म्हणजे चव छान येते. तर वरून थोडी कोथिंबीर भुरभुरायची टाकायची, म्हणजेच थोडं आता परत ताट झाकते. बघा इकडे चपाती पण चालली, गरमागरम चपाती है ना.
ही भाजी आले का? मस्त कलर आले खारं वांग्याचं. चपाती बघा कशी फुगते. छान झाली ना भाजी? माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा असं घेतलंय ताटात दोन चपाती, कांदा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत जा, कमेंट्स करत जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.